राज्यात उन्हाचा चटका प्रचंड वाढला असून सध्या महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भ चांगलेच तापले आहेत. कोकणात सध्या हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. त्यामुळे तापमानाने रत्नागिरी, रायगडसह मुंबईकरांना सध्या चांगलाच घाम फोडलाय. मध्य महाराष्ट्रातही तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. बहुतांश ठिकाणी छत्तीस अंश सेल्सिअसच्या पुढे पारा जात आहे. राज्यात सर्वाधिक अडतीस पूर्णांक आठ तापमान सोलापूरमध्ये नोंदवले जात आहे. पुणे छत्तीस पूर्णांक चार अंशावर गेलंय. कमाल तापमान चढेच असून गेल्या चोवीस तासात किमान तापमानात महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात किंचित घट झाल्याचे सांगण्यात आले. राज्यात येते पाच दिवस महत्त्वाचे राहणार असून तापमानाचा उच्चांक पाहायला मिळणार आहे. तापमानाचा पारा दोन ते चार अंशांनी वाढणार आहे. कोकण व गोवा भागात उष्णतेच्या लाटेचा अंदाज देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यातही ही लाट राहणार असल्याचं I am डीनं सांगितलंय. गेल्या दोन दिवसांपासून राज्यात कोकण आणि मुंबई, ठाणे, पालघर भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. पुढील पाच दिवस मुंबई व उपनगरात तसेच कोकण पट्ट्यात उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना अलर्ट दिलेला आहे. साधारणतः अकरा मार्चपर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा असून त्यानंतर उष्ण व दमट हवामानाचा इशारा कायम राहणार आहे.